Digambara Digambara Shripadvallabh Digambara. नमस्कार सगळ्यांना. आज आपण श्री दत्त महाराजांच्या गाणगापूर गावाला चाललेलो आहे. पाठीमागे ताई, भाऊ, सिद्धू आणि युवराज बसलेला आहे आणि इथे माझे मिस्टर गाडी चालवत आहेत आणि आम्ही आता गाणगापूरच्या दिशेने चाललो आहोत. काल आम्ही श्री स्वामी समर्थांच्या गावात म्हणजे अक्कलकोटला मुक्काम केलेला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे खूप छान दर्शन झाले आणि आत्ता आम्ही गाणगापूरसाठी निघालेलो आहे. आम्ही आंघोळ्या केल्या सगळ्यांनी आणि निघालेलो आहे. नाश्ता पण केलेला नाही आहे. म्हटलं कुठं हॉटेल भेटलं किंवा कुठं रस्त्यात थांबून नाश्ता करता येईल म्हणून आम्ही काही नाश्ता वगैरे केलेला नाही. आणि ऊन खूप होतं तिकडं कर कर्नाटक साईडला किंवा सोलापूर रोडला रोडला अफाट ऊन होतं. ह्या गरमीचं म्हटलं सकाळच्या पारी पारी ड्रायव्हिंग करायला बेस्ट ऑप्शन आहे म्हणून म्हटलं जावं. आणि पहा सूर्यदेवाचे कसे आगमन झालेले आहे. सो आम्ही आता निघालेलो आहे. गाणगापूर हे गाव भगवान दत्तात्रेयांच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे, हे तर तुम्हाला माहिती असेल. हे कर्नाटकच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. अफजलपूर तालुक्यातील हे गाव दत्तात्रेयांच्या देवळांसाठी प्रसिद्ध आहे, हे तर तुम्हाला माहिती असेलच. त्यामुळं महाराष्ट्रातून खूप सारे लोक जातात तिकडे. रस्त्याच्या साईडला केळीच्या बागा होत्या, थोडं पुढं गेल्यावर पपयांच्या बागा होत्या आणि मिस्टर बोलायचे व्हिडिओ काढ, त्यामुळं मी हा पण व्हिडिओ त्यात काढलेला आहे. आणि आम्ही आत्ता गाणगापूरला निघालेलो आहे. खूप छान वाटते. मी तर पहिल्यांदा चाललेली आहे गाणगापूरला. तुम्ही तुमच्यापैकी कोण कोण गाणगापूरला गेले तर कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. खूप रस्ता पण खूप छान होता, ट्रॉफिक वगैरे काही नव्हतं, रस्ता एकदम मोकळा होता. तर आम्ही निघालो होतो. गाणगापूर हे गाव भीमा नदी व अमरजा नदीच्या संगमावर वसलेले आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल. इकडे पाहू शकता मिस मिस्टरांचा फुल कॉन्सन्ट्रेट आहे ड्रायव्हिंगमध्ये. इकडे तिकडे न बघता एकदम सुसाट गाडी चालवत आहेत. ऊन वारा पाऊस आम्ही तर फक्त गाडी चालवत राहणार आणि एकदम मस्त ड्रायव्हिंग करत करत ड्रायव्हिंगचा आनंद घेत आम्ही चाललेलो आहे. रस्त्यात मध्ये काय मेन मेन किल्ले, गड किल्ले किंवा काय पुराणे हवेली वगैरे काय आले की मिस्टर लगेच म्हणजे मोबाईल काढ, व्हिडिओ काढ, तर ते माझ्या ब्लॉगसाठी ते सांगायचे. आणि हे बघा किती छान इथं प्रवेशद्वार आहे आणि आम्ही ह्या प्रवेशद्वाराच्या जवळ गेलो तर खूप सुंदर वाटत होते प्रवेशद्वार.
खूप जवळ गेल्यावर आम्हाला दिसलं की तिथं श्री दत्त महाराजांची मूर्ती आहे. याचा अर्थ असा की आपण आता गाणगापूरमध्ये प्रवेश करत आहोत. आणि पुढे तर काय आहे, पुढे गेल्यावर तर इतकी मोठी बजरंगबलीची मूर्ती आहे की मी ती पाहून तर चाटच पडले. खूप छान हनुमानची मूर्ती आहे तिथं. आणि काही लोक कसले तरी पूजा वगैरे करून तिकडून येत होते, पण मला जास्त भारावून टाकलेलं तर ह्या मूर्तीने. बजरंग बली की जय. तुम्ही पाहिली का इतकी मोठी हनुमानची मूर्ती? नक्की सांगा. आत्ता आम्ही भीमा नदी व अमरजा नदीच्या संगमावर आलेलो आहे आणि तिथे बाहेरच्या साईडला युवराज गंध लावत आहे. पायऱ्या उतरून आम्ही नदीच्या संगमाकडे निघालेलो आहे. इथे पाठीमागं जो वृक्ष आहे त्याला मन्नतचा धागा बांधतात लोक. सध्या उन्हाळा असल्यामुळे तिकडं काही पाणी नसल्यामुळे आम्ही परत निघून आलो तिकडून. इथे ताईं पण गंध लावून घेत आहेत आणि मी पण ताईंचा गंध लावून झाल्याच्यानंतर त्यांनी मला पण गंध लावला. पण तुम्हाला माहिती आहे का, इथं राख टेकडी पण आहे थोडंसं पुढं गेल्याच्यानंतर आणि ती पण प्रसिद्ध आहे खूप. खूप भस्म आणण्यासाठी खूप लोक जातात तिकडं. आम्हाला इतका टाईम नव्हता, मग आम्ही गेलो नाही. आणि इथे खूप मोठी मोठी पारायणं होतात, तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा एकदा मेमरी कलेक्ट करण्यासाठी युवराज आणि मिस्टरांसोबत मी इथे फोटो काढला. सगळ्यांना खूप भूक लागली होती म्हणून नाश्ता करण्यासाठी आम्ही गेलो. कर्नाटक म्हणलं की हे वडे तर खूप प्रसिद्ध आहेत तिकडे. अशा प्रकारे नाश्ता करून आम्ही आता गाणगापूरच्या दिशेने निघालेलो आहे. मेन तर दर्शन श्री दत्त महाराजांचंच आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे पण कसलं तरी मंदिर आहे, खूप छान आहे. स्पेशली गाणगापूर हे प्रसिद्ध आहे निर्गुण मठ, औदुंगर औदुंबर वृक्ष, राख टेकडी यासाठी. आणि
सो हाय, आज मी आलेले आहे कर्नाटकमध्ये गाणगापूर मंदिरात. तर कोणी कोणी ह्या मंदिरात आलेलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिले आम्ही दर्शन घेणार आहे आणि मग नंतर मी तुम्हाला सांगते कसं होतं इथलं मंदिर वगैरे. So thank you.
मंदिराच्या बाहेर आम्ही पोचलेलो आहे आणि मंदिराचा कळस दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. इथून मंदिराच्या कळसाचं दर्शन तर झालेलं आहे आणि आता आम्ही मंदिरात निघालेलो आहे. ऊन खूप होतं, प्रचंड ऊन लागत होतं आणि आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करत आहे.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकते, आपण प्रत्येक मंदिरात गेलो तिथे बाहेर लोक विचारतात दोनशे रुपये देता का, पाचशे रुपये देता का, तुम्हाला मंदिरात डायरेक्ट एंट्री देतो. तर असे दर्शन घेऊन काय उपयोग आहे, आपण इतक्या लांबून जायचं. पण तुम्ही पूर्ण लाईनमध्ये उभं राहून सगळ्या सर्वसामान्य लोकांसारखं दर्शन घेतलं पाहिजे, कारण आपण सर्वसामान्य लोकच आहोत. पैसे देऊन दर्शन घेण्यात काय आपल्याला देव पावणार आहे का तसा? त्यामुळं कधीही गेले ना तर लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्या. आणि आता आम्ही मंदिराच्या आवारात आलेलो आहे. इतकं सुंदर मस्त मंदिर वाटत आहे, हे पाहू शकता किती छान छान लिहिलेलं आहे तिथं. हे दगडांचे कोरीव काम बघा, दगडांमध्ये इतक्या छान मूर्त्या कोरलेल्या आहेत. इतकं सुंदर मंदिर बांधलेलं आहे ना, तिथे गेल्यावर थंड वाटतं. पण ते सगळे लोक असल्यामुळे ह्या उन्हाळ्यात थोडंसं गरम वाटत होतं. पण पाहू शकता तुम्ही किती सुंदर बांधकाम आहे या मंदिराचं. आणि छा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत बाहेरच्या साईडनी. आणि आम्ही आता लाईनमध्ये सगळे लाईनमध्ये उभे आहे. घोर कष्टोद्वारम स्तोत्रम लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
इथे.
अशा प्रकारे आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहे आणि आमचे खूप छान दर्शन झालेले आहे दत्त महाराजांचे. खूप प्रसन्न वाटते, खूप भारी वाटते इथे येऊन. इथे बसावंसं वाटत होतं खूप, पण आम्हाला उशीर होत होता पुण्याला येण्यासाठी. मग तिथे थोडेसे फोटो काढले. हे मिस्टर, हा युवराज आणि मिस्टरांचा फोटो काढला. त्यानंतर ह्या ताई आणि भाऊंचा एक फोटो काढला. अजून एक गोष्ट इम्पॉर्टंट तुम्हाला सांगावीशी वाटते, दत्तगुरू यांना पुराणात गुरु आणि विष्णूचा अवतार म्हणून पूजले जाते. मंदिराच्या बाहेर बसून मिस्टर सेल्फी काढत होते आणि साईडनी युवराजनी का सिद्धूनी आमचा फोटो काढला माहीत नाही, पण खूप छान फोटो आलेला. आपल्याला इतक्या लांब परत जाता येईल नाही जाता येईल म्हणून आम्ही मी मेमरी तर कलेक्ट करत असते. प्रत्येक ठिकाणी जिकडे जाईन तिकडे सगळे फोटो काढत असते. त्यामुळे इथे पण आम्ही मंदिराच्या बाहेर फोटो काढले सगळ्यांनी आणि मिस्टरांसोबत पण सेल्फी काढली. आणि त्यानंतर आम्ही आता निघालेलो आहे रिटर्न. ह्या आठवणीच असतात आपल्या, ज्या आपण जपून ठेवल्या पाहिजेत. आणि आम्ही आता रिटर्न निघालेलो. त्या दिवशी होती रंगपंचमी. रंगपंचमीच्या दिवशी आम्ही गाणगापूरला गेलेलो होतो. इथे पाहू शकता ह्या मुलांनी एकमेकांना किती कलर लावलेला आहे आणि कपडे वगैरे काढून ही मुलं नाचत नाचत त्यांच्या धुंदीतच चाललेले आहेत. लहानपणी देगा देवा उगाच म्हटलेलं नाही आहे. लहानपणी माणसाला असं वाटतं मोठं झाल्यावर की आपण लहान झालो तर किती बरं आहे, पण असं काही नाही. आपण लाईफ एन्जॉय करायचे ठरवलं तर कधीही करू शकतो. आणि समोर माझ्या राजाचे दर्शन झालेले आहे आणि महाराजांच्या महाराजांना मुजरा करून आम्ही आता इथून निघालेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आणि आम्ही आता पंढरपूरसाठी पुन्हा निघालेलो आहे इथून. ह्या रेल्वेचा रूळ आहे, आम्हाला मध्ये रेल्वे रूळ पास करून जावं लागले. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते दत्त महाराजांविषयी. त्यांचे निर्गुण मठ निर्गुण पादुकांनी सजवलेले आहेत. आणि गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी बावीस ते तेवीस वर्ष वास्तव्य केलेले आहे, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. ह्या पूर्ण रोडला पण खूप सारी मंदिरं होती. मंदिरांचे पण मी खूप सारे व्हिडिओ घेतले पूर्ण म्हणजे रस्त्याला, कारण मी पहिल्यांदाच गेलेली होते ह्या रोडला.
पंढरपुरात आले.
आणि अशा प्रकारे आम्ही आत्ता पंढरपुरात पोचलेलो आहे.
बोल की.
अशा तऱ्हेने मी नवऱ्याबरोबर पंढरपुरात आली. सध्या
मिस्टरांचा आवाज ऐका.
मी काय पाहत आहे मलाच कळत नाही.
काय पाहत नाही, मला कंटाळा.
पार्किंग ह्याच्या पाठीमागे. हे काय समोरच विठ्ठल रुक्मिणी दिसलं का? विठ्ठल.
आणि इथे मी माझा व्लॉग.